बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना महायुतीचे समन्वयक नेते व राज्याचे माननीय मंत्री नामदार श्री उदयजी सामंत यांनी अलिबाग नगर परिषद निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक घेऊन सविस्तर आढावा घेतला. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत धोरणात्मक चर्चा, संघटनात्मक बांधणी, बूथनिहाय नियोजन तसेच महायुतीच्या विजयासाठी आवश्यक दिशा व मार्गदर्शन त्यांनी दिले. या बैठकीस आमदार महेंद्र शेठ दळवी, भाजप नेते श्री आस्वाद पाटील, दक्षिण रायगड सरचिटणीस श्री महेशजी मोहिते, सौ चित्रा आस्वाद पाटील, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा भाजप, शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, शिवसेना नेते दिलीप भोईर, दक्षिण रायगड महिला संपर्क प्रमुख सौ संजीवनीताई नाईक, शहराध्यक्ष श्री अंकित बंगेरा, अलिबाग नगर परिषदेतील भाजप शिवसेना युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ तनुजाताई पेरेकर तसेच महायुतीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवार अशरफ घट्टे, मनीष पेरेकर, श्री विकास विजय कर्णेकर, पल्लवी उदय जोशी हे उपस्थित होते.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आस्वादजी, सन्माननीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्व व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिवसेना आणि भाजपा पक्षाचे सर्व पदाधिकारी, उमेदवार, बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच मला यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि उशीर होऊन देखील चेहऱ्यावर हास्य ठेवत आपण सगळ्यांनी मिळून माझं स्वागत केलं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
रायगड यशोभूमीसाठी राजेश बाष्टे, अलिबाग.